धडा तेरावा अनुभव एक ह्या धड्याचे स्वाध्याय आपण आता पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. मारियाच्या घराला कुलूप का होते? उत्तर, मारियाचे आई बाबा लग्नासाठी घराबाहेर गेले होते म्हणून मारियाच्या घराला कुलूप होते. आ मारियाने दारे खिडक्या का बंद केल्या? उत्तर, प्रचंड वारा व धो धो पावसामुळे दारे खिडक्या धडाधड आपटत होत्या म्हणून मारियाने दारे खिडक्या बंद केल्या. ई पानाआड लपलेले पक्षी केव्हा बाहेर आले? उत्तर, पाऊस थांबल्यावर पानाआड लपलेले पक्षी बाहेर आले. ई मारिया आईला का बिलगली? उत्तर, मारिया आई-बाबांची वाट पाहत कंटाळली असल्यामुळे आई येताच ती आईला बिलगली. प्रश्न क्रमांक दोन, जोड्या जुळवा. इथे दोन गट दिलेले आहेत, अ गट आणि ब गट. तर अ गटामध्ये ढगांचा कसा आवाज असतो? गडगडाट. दोन, विजेचा कसा आवाज असतो? कडकडाट. तीन, पाण्याचा कसा आवाज असतो? खळखळाट. आणि चार, पंखांचा कसा आवाज असतो? फडफडाट. तर अशा पद्धतीने अ गट व ब गट अशा जोड्या आपल्याला जोडायच्या आहेत. प्रश्न क्रमांक तीन, वाचा आणि सांगा. अ शब्दाची पुनरावृत्ती झालेले शब्द, उदाहरणार्थ धाड धाड. उत्तर, एक घनघन, फाड फाड, खाई खाई, बडबड आणि घनघन. आ नादमय शब्द, उदाहरणार्थ कडकडाट, गडगडाट यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द सांगा. उत्तर, झुनझुन, छुमछुम, छनछन, झुळझुळ, सळसळ. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्द वाचा व पाहून तसेच लिहा. हे शब्द वाचायचे आहे आणि पुन्हा तुम्हाला जसेच्या तसे लिहायचे आहे.
अ घड्याळ, आ खिडक्या, ई हळूहळू, ई गुणगुण, उ रिमझिम आणि उ खळखळाट. हे जे शब्द आहेत ते तुमच्या वहीमध्ये तुम्हाला जसेच्या तसे लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक पाच, रिकाम्या जागी विरुद्धार्थी शब्द लिहून वाक्य पूर्ण लिहा. अ पाऊस सुरू झाला, पाऊस डॅश सुरू झाला. याचा विरुद्धार्थी शब्द कोणता येणार आहे? तर पाऊस थांबला. ठीक आहे. आ मारिया सावकाश दाराकडे गेली. मारिया डॅश. आता इथे सावकाश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे आणि वाक्य पूर्ण करायचे आहे. तर इथे सावकाश याचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? मारिया जलद भरभर दाराकडे गेली. तर कोणता असणार आहे? जलद. प्रश्न क्रमांक सहा, विरुद्धार्थी शब्द लिहा. चढणे, उतरणे, आठवणे, विसरणे, उंच, खोल, बाहेर, आत, स्वच्छ, अस्वच्छ, घाणेरडे, थांबणे, सुरू होणे. प्रश्न प्रश्न क्रमांक सात, पावसाळ्यातील तुमचा अनुभव सांगा. उत्तर, पावसाळ्याचे दिवस होते. मी संध्याकाळी घरी जात होते. अचानक जोरात वारा वाहू लागला. आभाळ ढगांनी भरून गेले. काळोख दाटून आला आणि जोरात पाऊस पडू लागला. मी छत्री उघडली. तेवढ्यात एक मांजरीचे पिल्लू आले. मी त्याला छत्रीत घेतले. हा माझा अनुभव आहे. तुम्हाला जर कोणता दुसरा अनुभव आला असेल तर तुम्ही इथे लिहू शकता. प्रश्न क्रमांक आठ, पावसाळ्यात तुम्ही आरोग्याविषयी कोणती काळजी घ्याल? उत्तर, पावसाळ्यात पाणी उकळून व गाळून पिऊ. दोन, पावसाळ्यात भिजावे लागणार नाही याची काळजी घेऊ. पावसाळ्यात कोरडे कपडे वापरू. आणि नेक्स्ट आहे, उघड्यावरचे पदार्थ खाणार नाही याची काळजी घेऊ. अशा प्रकारची काळजी आम्ही पावसाळ्यात घेऊ.
प्रश्न क्रमांक नऊ. खाली दोन प्रकारचे शब्दसमूह दिलेले आहेत, ते वाचा. कोणत्या शब्दसमूहाचा अर्थ कळतो व कोणत्या शब्दावरून कळतो ते समजून घ्या. आता इथे दोन शब्दसमूह दिले आहेत, आपण वाचूया. इथे प्रथम क्रमांकावर दिले आहे मारियाने कुलूप. काय अर्थ कळतो तुम्हाला? नाही कळत आहे. आता दुसरा शब्दसमूह आहे मारियाने कुलूप उघडले. इथे अर्थ आला आहे मारियाने कुलूप उघडले. शब्दसमूहाचा अर्थ कळतो तो कोणता आहे? उघडले, बरोबर. दोन नंबरवर आहे मारियाने दारे खिडक्या. मारियाने दारे खिडक्या काय? आपल्याला अर्थ येत नाही ना लक्षात, हो की नाही? दुसरा शब्दसमूह काय आहे? मारियाने दारे खिडक्या बंद केल्या. आता ह्या शब्दसमूहामुळे आपल्याला अर्थ लक्षात येतोय. मग शब्दसमूहाचा अर्थ कळतो तो शब्द कोणता? बंद केल्या. तीन नंबरला दिलेले आहे मारियाने आईला. मारियाने आईला काय? काहीच अर्थ येत नाही आपल्या लक्षात. मग दुसऱ्या शब्दसमूहामुळे काय दिलेले आहे? मारिया आईला बिलगली. आता इथे आपल्याला अर्थ लक्षात येतोय, कळतोय. मग ज्या शब्दसमूहामुळे आपल्याला ज्या शब्दसमूहाचा अर्थ कळत आहे तो शब्द कोणता आहे? बिलगली. मागील तक्त्यातील दुसरा शब्दसमूहात कोणती क्रिया झाली हे दाखवणारे शब्द दिलेले आहेत. उदाहरणार्थ उघडले, बंद केल्या, बिलगली. क्रिया सांगणाऱ्या या शब्दामुळे वाक्याचा अर्थ कळतो. या शब्दांना क्रियापद म्हणतात. प्रश्न क्रमांक दहा. खालील शब्दसमूह वाचा, त्यातील क्रियापदे ओळखा, त्याखाली रेष ओढा. अ. पक्षी बाहेर आले. या वाक्यामध्ये कोणता ॲक्शन वर्ड आहे? म्हणजे क्रियापद. पक्षी बाहेर आले, ह्यामध्ये कोणतं क्रियापद आहे? आले. तर आले ह्याखाली आपल्याला रेष ओढायची आहे.
आ. मारियाने आकाशाकडे पाहिले. या वाक्यामध्ये कोणती क्रिया झालेली आहे? पाहण्याची क्रिया झालेली आहे. तर या शब्दसमूहामध्ये आपल्याला पाहिले या शब्दाखाली रेष ओढायची आहे. ई. दारावरची बेल वाजली. ॲक्शन कोणती घडलेली आहे? काय झालेलं आहे इथे? या वाक्यामध्ये क्रिया झालेली आहे. कोणती? वाजली. तर इथे वाजली ह्याच्या खाली आपल्याला रेष ओढायची आहे. ई. मारिया पळत दाराकडे गेली. या शब्दसमूहामध्ये गेली हे क्रियापद आहे. तर गेली ह्याच्या खाली आपल्याला रेष ओढायची आहे. प्रश्न क्रमांक अकरा. क्रियापदे घालून वाक्य पूर्ण करा. इथे आपल्याला क्रियापदे वाक्यामध्ये घालायची आहेत आणि वाक्य पूर्ण करायचे आहेत. क्रियापदे म्हणजे काय? वर्ब्स. अ. मारिया घरी आली किंवा इथे गेली हे सुद्धा क्रियापद तुम्ही लिहू शकता. आ. मारिया कविता गुणगुणली. ई. मारियाने दार उघडले किंवा तुम्ही बंद केले हे सुद्धा वापरू शकता. ई. मी चेंडू फेकतो. उ. ताई पुस्तक वाचते. प्रश्न क्रमांक बारा. खालील शब्द वाचा, त्या शब्दात आलेली र ची रूपे शोधा. शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. आता इथे शब्द वाचायचे आहेत व र ची रूपे शोधायची आहेत. पहिला आहे सूर्य. सूर्य या शब्दामध्ये र कुठे येतो बरं? आपण पाहूया. सूर्य, य, यच्या वरती रफार आहे. र च रूप इथे कुठे आहे? रफारामध्ये आहे. र हा रफारामध्ये वापरलेला आहे. तसेच पुढे आहे पर्वत. ह्या शब्दामध्ये सुद्धा र कसा आहे? र च कोणतं रूप आहे?
तर रफार दिलेला आहे. पुढे चंद्र, इथे रचं कोणतं रूप पाहिलं? द ला एक तिरपी रेघ दिलेली आहे, मग हे रचं एक रूप आहे. तसेच समुद्र, समुद्र या शब्दामध्ये सुद्धा रचं एक रूप आहे. द ला एक तिरपी रेघ देऊन द्र असं तयार केलेलं आहे. जसे सूर्य आणि पर्वत या दोन शब्दांमध्ये रचे रूप वापरलेले आहे, त्या रच्या रूपाला रफार असे म्हणतात. त्याचप्रमाणे चंद्र आणि समुद्र या दोन शब्दसमूहामध्ये रचे जे रूप आहे एक तिरपी रेघ, त्या रच्या रूपाला काय म्हणतात? पोटफोड्या र. कैऱ्या, इथे रचे कोणते रूप आहे? कुठे आहे र वापरलेला? इथे कैऱ्या अशा शब्दामध्ये इथे या याला जोडलेला आहे र, तर या रच्या रूपाला म्हणतात अर्धा र. त्याचप्रमाणे पर्या, इथे सुद्धा रचे अर्ध रूप वापरले गेलेले आहे. दुसरा शब्द आहे प्राणी, इथे एक तिरपी रेघ आहे, यालाच पोटफोड्या र म्हणतात. इथे आहे प्रकाश, प्रकाशमध्ये प्र, तर इथे सुद्धा रचे एक रूप वापरले गेलेले आहे. एक तिरपी रेघ देऊन रचे रूप वापरले आहे. पुढे आहे महाराष्ट्र, इथे रचे कुठे रूप आहे? स्ट्र, स्ट्र मध्ये र आहे, आहे की नाही? इथे खाली छोटासा ट्रायंगल दिसत आहे, तच्या खाली ट्रायंगल आहे, इथे रचे रूप आहे. पुढे आहे ट्रक, इथे सुद्धा रचे रूप वापरलेले आहे. उपक्रम. पावसाबरोबर आलेले शब्द वाचा. त्या शब्दांचा उपयोग करून वाक्ये सांगा. उदाहरणार्थ, पावसाची भुरभुर सुरू झाली.
इथे पाऊस पडत आहे. पावसाबरोबर इथे शेजारी काही शब्द सुद्धा आहेत. शब्द वापरून आपल्याला वाक्य तयार करायची आहेत. इथे काय आहे? टपटप पडणारा पाऊस, मुसळधार पाऊस, भुरभुर पाऊस, जोरदार पाऊस, दमदार पाऊस, रिमझिम पाऊस. आता हे जे शब्द आहेत या शब्दांचा आपण वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. चला तर मग आपण वाक्य तयार करूयात. पहिलं आहे, पावसात झाडाखाली उभे राहिले की डोक्यावर टपा टपटप पडणारा पाऊस पडतो. दोन, गावी मुसळधार पाऊस पडतो. तीन, पावसाची भुरभुर थांबली. चार, काळे ढग आकाशात जमताच जोरदार पाऊस पडला. पाच, यंदा दमदार पाऊस झाला. सहा, मला रिमझिम पाऊस आवडतो. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला क्वेश्चन आन्सर अनुभव एकचे? आवडले तर सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.